आता दोन नंबरातल्यानीच तुम्ही चांगली बैल एकामेकाच्यातली घालाल त्यावेळेला तुम्ही एक नंबर मध्ये जाल, नाही तर तुम्ही जर मोठ्याचीच वाट बघत बसला तर तुम्ही केव्हा बैल कोण तुम्हाला बैल देणार आहे?
बरोबर आहे. आणि कोण देणार बी नाही तुम्हाला.
कशी तुमची बैल पाळणार मग? आणि तुम्ही म्हणणार मग का पायऱ्या वाचून मागं राहिला पायरा. तुम्ही बारक्यात सुद्धा पायरा करायला शिकलं पाहिजे.
ड्रायव्हर आहे.
40,000 रुपये सांगते ती वायदे, 50,000 आपली ताकद आहे का 50-50 हजार वायदे द्यायची? अहो असली बैल घालूनच तुम्ही त्यांच्या गाड्या मारा की बघू कशा मरत नाही ते. हो, 2-4 महिने तुम्ही त्याला जोर लावा त्या पैशांचा, 40-40 50-50 हजार घालविण्यापेक्षा बैलाला खायचा आला त्यापेक्षा, आणि जोर लावा बघा तुम्ही. त्यावेळेला 12-12 महिने पायरा फुटत नव्हता. आता आज पायरा झाला की दुसऱ्या दिवशी बुंबाबुंब पायऱ्याची, असा घोळ झालाय.
बरोबर आहे.
मग म्हणून काय करायचं आता? ह्यासनी सुद्धा सांगतात गाडी पळायला लागली तर पायरा फुटायचा नाही आपला म्हणलं. महिना माझी गाडी बाहेर जात होती सुंदर बिदालच्या पिंटेची, तुम्हाला सांगतो सहा मैदान बाहेर गेली सीमेला पुढे पळून, तरी पायरा नव्हता पडला. आताची पोरं व्हायचं काय होतं तरी नवीन पिढीला काय समजायला लगेच पैर फुटते.
मंडळी, जय जवान जय किसान. आपण बैल बघू शकताय, कारण हा बैल काही जास्त फायनलला राहिला नाही, परंतु नियोजनाअभावी प्रत्येक मैदानात जाईल त्या चांगल्या मैदानात गट काढण्याचं काम करतोय. असा आंधळीकरांचा सुलतान आहे. या बैलाविषयी माहिती जाणून घेऊया. बैलाचा पळ जर तुम्ही बघितला व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय. काल कितव्या ह्याच्यात पळाली?
एक.
59 गटात कोरेगावच्या आदतच्या मैदानात पळाली गाडी. जबरदस्त गाडी पळतीये आणि बैल सुद्धा तसाच आहे. आपण मालकांना विचारू की माहिती थोडीशी. दादा नमस्ते.
हा नमस्ते.
काय बैलाविषयी सांगताल किंवा किती मैदान झाल्यात, फायनल झाल्यात?
बैलाचे म्हणजे प्रत्येक जाईल तिथं गट गट तर म्हणजे गटाला तर कुठल्याच मैदानात मार खाल्ला नाही. आणि महत्वाचं बैलाचं वैशिष्ट्य आहे की जेवढी गाडी बांधल तेवढी गाडी बैल एकार कसल्याही बैलाला एकार करून पळतोय. सिद्धेश्वर कुरवलीत कितव्या गटात पळाली होती? 13व्या गटात सिद्धेश्वर सॉरी पाचव्या गटात पळाली होती, 6 नंबर तासावनं. तिथलं व्हिडिओ बघा किती गाडी बैल एकार करून पडतोय. म्हणजे खालच्या 200 फुटापासून ड्रायव्हर पालता पडून, म्हणजे नुसते पालता पडून आला नाही, गाडीच ड्रायव्हरला हाणाय आली नाही. ह्या बैलाचं एवढं वैशिष्ट्य आहे, जेवढी गाडी बांधल तेवढी गाडी जास्त पळतोय बैल. आणि प्रत्येक मैदानात जाईल तिथं गट काढतोय बैल. फक्त पायऱ्याच्या अभावी बैल चर्चेत नाही.
फायनल कुठल्या मैदानात राहिला?
आता चालू सीझनला वडगाव मध्ये फायनल आदतचं मैदान झालं, तिथं फायनलला राहिला. त्याच्या आधी मलवडीचं मैदान झालं होतं, आपला मलवडीचं मैदान झालं तिथं ते फायनलला राहिला होता. जाधववाडीत बिजवडीत फायनलला राहिला होता.
कोण असं.
असं सुलतान ग्रुप आंधळी ह्या नावाने गाडी पळती. मालक बापूराव चव्हाण, उपसरपंच आंधळी या नावाने गाडी पळती.
आणि काय बैलाविषयी सांगता?
बैलाला अतिशय लय खूप प्रेम आहे.
हा.
म्हणजे त्याने आपल्याला कधीच मान खाली घालून दिली नाही, एवढा विषय. फक्त काय आतापर्यंत याला बैल लागला नाही एवढाच विषय, बाकी काय नाही.
पायऱ्याचं नियोजन तुम्ही म्हणताय, पण तुम्ही बी एखादं आता बघा तुमच्या बैलाबरोबर आज विजू ड्रायव्हरांनी लक्ष ठेवून त्यांनी हिरून काढला तुमचा बैल, पण तुम्ही बी हेरलं पाहिजे की
हो. हो, आजच.
कुठला बैल पळतोय?
आपल्यासारखं कुठला बैल मैदानात बाबा 2 नंबरात पळणारे, तसं तुम्ही पण असं आपण म्हणतो की आपण टॉपचा बैल पायरा केला पाहिजे, टॉपचा नाही पण तुम्ही बी लक्ष ठेवून तसं पैर करा मी म्हणतोय तुम्हाला.
हा.
एक तुम्ही म्हणताल की माझ्या बैलाला एक नंबरचा पायरा पाहिजे, परंतु तुमच्या बैलाच्या ताकदीनं कुठला बैल पळतोय हे तुम्ही मैदानात लक्ष ठेवलं पाहिजे.
हा, बरोबर आहे.
विजू ड्रायव्हरांना आज लक्ष ठेवलं दर्जायचं, जुनं ड्रायव्हर आहेत.
काय झालं, परवा दिवशी करवलीचं मैदान झालं नाही, तिथं काय झालं, करवलीच्या मैदानात मी त्यांची सातव्या सीमेत गाडी पळाली तरी थांबलो तो माझा 3 वाजता गट झाला होता.
हा,
तरी ह्यांची 7 नंबर, ह्यांची गाडी 7 नंबर फाटी नव्हती ना,
पाचव्या सेमी
6 नंबर.
5 नंबर हो.
8.
आणि बैल मला बघायचा होता, थांबलो. आता काय मोठं तर पैरवाला पैर देत नाही, तर आता असल्यातला हुडकून घातला पाहिजे. वासरू आपलं बी चांगला, हे बी चांगला बैल पळाला गटाला दिसला म्हणून सीमेला आणखी बघूया काय करतोय ते. आणि नंतर तिथंच मी त्यासने म्हणलं बैल मला पाहिजे कोरेगावला, असा विषय झाला. कारण का आता 2 नंबरातल्यानेच तुम्ही चांगले बैल एकामेकाच्यातले घालाल त्यावेळेला तुम्ही 1 नंबर मध्ये जाल, नाही तर तुम्ही जर मोठ्याचीच वाट बघत बसला तर तुम्ही केव्हा बैल, कोण तुम्हाला बैल देणार आहे, कशी तुमची बैल पाळणार मग?
बरोबर. आणि कोण देणार बी नाही तुम्हाला. हा.
आणि तुम्ही म्हणणार मग का पायऱ्या वाचून माग राहिला पायरा. तुम्ही बारक्यात सुद्धा पायरा करायला शिकलं पाहिजे.
बरोबर आहे.
तुमच्या मापाच्या बैलात पळा.
तुम्हाला मापाचा बैल बघा ना, अहो किती बैल आहे ती, बरीचशीच बैल आहे ती अशी 2 नंबरातली 1 नंबर मध्ये पाळणारी 2 नंबर मध्ये बैल पळते.
बरोबर आहे.
आणि मी सगळी बैल, पठाण माझा पळाला, सुंदर पळाला, बिदालचा पिंट्यान सुंदर पठाण माझा किती बैलांच्या बरोबर पळाला, सलग फायनल आहे. पण 2 नंबरची बैल घेऊनच पळाला, 1 नंबर वाला पायराच देणार तर कुठे त्यांच्या मागे लागत बसायचं. 2 नंबरची घालायची, वासरं घालू बैल घालू, त्यातलं त्यात बघून घालायचा हे आपल्याला चालेल का बाबा हे बैल आपल्या बैला.
बरोबर.
आता योग कसा मी काल तिथं तुम्हाला काय म्हणलं, सगळी होती, मला बैल पाहिजे म्हणलं कोरेगावच्या मैदानाला, कारण आपली वस्तू तशी आहे बघून आपण घातला. आणि प्रत्येक जण येतोय ते अपेक्षेनेच येतोय इथं, असं काय बाबा त्याला अपेक्षा नाही असं नाही, अपेक्षेनेच येते सगळी. आता आपण पैर बघून ह्यातलेच 2 नंबरचे 3 नंबरचा बैल चांगला कोणाचा पळतोय बघून केलं पाहिजे. कारण का त्यांच्या नादाला लागत बसला तर तुम्हाला ती वर्ष वर्ष बैल मिळत. 40,000 रुपये सांगते ती वायदे, 50,000 आपली ताकद आहे का 50-50 हजार वायदे द्यायची? अहो असली बैल घालूनच तुम्ही त्यांच्या गाड्या मारा की बघू कशा मरत नाही ते.
हो, 2-4 महिने तुम्ही त्याला जोर लावा त्या पैशांचा, 40-40 50-50 हजार घालविण्यापेक्षा बैलाला खायचा चारा त्यापेक्षा आणि जोर लावा. बघा तुम्ही फरक किती आहे बघा.
बघा मित्रांनो, एक जुनं ड्रायव्हर आहे विजू ड्रायव्हर दर्जाई, एकदम जी सत्य जे आपण म्हणतो ना सत्य घटना बैलगाडी. आता तुम्ही एवढं जुनं ड्रायव्हर आहे, तुम्हाला तरी पायऱ्या मिळत नाहीत,
अहो जुनं म्हणजे ह्याने चकडे ह्या पोराने बघितली म्हणजे बुटीची चकडी धावपट्टीचे चाका असायची, चकड्याला जीपी भाऊचा बाबे पळत होता, डाका आमचं पळालं किती बाबा झरकरा थायमान आणि त्याच्या अगोदरपासून मी मैदान गंडवाडीचा सुंदर माधव मुट्टीचा बैल तुम्ही बघा की बाजा हेळगावचा, तुम्ही ती बैल बघा की त्यावेळेला चालत होत ती, कारण त्यावेळेला 12-12 महिने पायरा फुटत नव्हता.
तरी तुम्हाला अजून पायऱ्या देत नाहीत तरी बी.
आता आज पायरा झाला की दुसऱ्या दिवशी बुंबाबुंब पायऱ्याची, असा घोळ झालाय.
बरोबर आहे.
मग म्हणून काय करायचं आता ह्यासनी सुद्धा सांगतात गाडी पळायला लागली तर पायरा फुटायचा नाही आपला म्हणलं. बघा म्हणजे बघून पायरा केला मी, बघ थांबलो मी 7 वाजेपर्यंत यांचा
नक्की
पायरा व्हायच्या आधी त्यांचा शब्द आहे, गाडी जर आपली गटली तर पायरा फोडायचा नाही.
सीमे बघायचा फोडायचा नाही. 6 महिने माझी गाडी बाहेर जात होती सुंदरची बिदालच्या पिंटेची, तुम्हाला सांगतो 6 मैदान बाहेर गेली सीमेला पुढे पळून, तरी पायरा नव्हता पडला.
ड्रायव्हर.
आताची पोरं व्हायचं काय होत तरी नवीन पिढीला काय समजेना, लगेच पैर पुढे दिली.
आणली पाहिजे, 4-2 मैदान बघितलं पाहिजे.
थांबाय पाहिजे होत्या बैलाला बी कळाय पाहिजे, बैल आपल्या जोडीचा व्यवस्थित आपल्याला लागून पळतोय का, तुम्हाला बी लक्षात आलं पाहिजे बैल चालतोय का आपल्या बैलाला नाही चालत.
मित्रांनो बघा, एकदम अनुभवाचं बोल सांगितलं, अनेक ड्रायव्हर सांगत असतील किंवा अनेक मालक सांगत असतील.
किती यार तुमच्या सगळ्या भाऊतावऱ्याचा नाच्या पळाला, रामभाऊ पळाला, भिवंडीकर चंद्रकांत शेठची बैल पळाली, तुमची ह्यांची अंबरनाथचा राजा, तुम्ही सासवडचा फुल्या, तुम्ही बघा की दिन्या गोडवलीचा किती बैल पळून गेली. आणि आताचे ह्या पोरांचं काय झालंय, आता ही गाड्या अडकायचं कारण काय तर इसनीला कासरं नाही मुळात, म्हणून गाड्या अडकते त्या, नाहीतर नाही.
हो हो, आहे की बरोबर.
आणि तुमच्या गाड्या सुद्धा बाहेर जायला कारण तीच आहे, तुम्ही इसनेला कासरं ठेवा, गाड्या बाहेर जाणार नाही. घोटाळा काय आहे, सगळ्याला कासरला प्रत्येकाला वाटते माझा बैल पुढे पळायला पाहिजे, गाडी जुळून पळायला पाहिजे, पहिला मुद्दा. गाडी जुळून पळालं तर ड्रायव्हर हाणायचं काम करेल. तुमची गाडी जाग्यावर जर तोंड कोणी झालं तर काय ड्रायव्हर हाणणार आहे, गाडी पुढीच टाकणार, कारण कसं कासरच सगळ्याला येत.
गट कितीने पळावा साधारण?
आणि गड 5-6 गाड्यानंच असला पाहिजे. ही 10 गाड्या तुमच्या, आता तुम्ही विचार करा 100 गाड्या खाली जाते त्या, 10 फेर तुम्ही लावताय दादा, 100 ड्रायव्हर 100 चिकडी कुठनं त्या मालकाने हुडकायची. तारांबळ होती काल, आम्हाला छकडं नव्हतं, 2 लागल्या, एक 59 मध्ये लागली, एक 62 मध्ये लागली, एकाच राऊंडला गाड्या चालल्या.
हो.
आता छकडं नाही ड्रायव्हर नाही, म्हणजे असा प्रॉब्लेम येतोय ना. सहानच गट पळाला पाहिजे. आणि जे तुम्ही आता कसं आहे, हे कमिटीने नुसतं नियम घालून दिलं होतं, पण कमिटीचं काम आहे की त्यांच्यावर अंकुश ठेवायचं की तुम्ही 12ला नोंद बंदच केली पाहिजे, किंवा तुमची 1ला टायमिंग आहे ना नोंद बंदच झाली पाहिजे. तुम्ही 5 3-3 वाजेपर्यंत नोंदी घेता, कसं फायनल सीमे होईल टायमात?
मी
आणि दररोज आता आज आली इथं, आजचं भाडं, कालचं 2000, आजचं 2000, ही पोरं थोडी येते, यांचा खर्च तुम्ही हिसाब करा की त्याला. तुमच्या फायनलचे पैसे रुपया नाही घरी जात. असं आहे का नाही?
नुसता गुलाल घेऊन जायचं.
हे गुलालासाठीच, म्हणजे ही अपेक्षा नाही तिथे. मी मगाशीच म्हणले, ही अपेक्षा नाही तिथे की बाबा आता थोडीफार लोक ह्यातली नादवाले येते, बाकीचे व्यवसायवाले येते ह्याच्यात.
बरोबर.
असं आहे का नाही? सगळ्याच बघून करावं लागते. म्हणून ते पोराने सांगतो, 2 नंबरच्यातलाच बैल चांगला हुडकून घालून पैर करणे, तुम्ही राहताय का तर राहताय फायनल.
आणि महत्वाचं काय, एका गावची समधी नाहीत, ही वेगवेगळ्या गावचे आहेत.
अहो आता ह्या बैला संघ 5-25, माझ्या बैला संघ 5-25 पोरं, तुम्ही 5-25 वर्ष हाजरी काढा की 400-500 रुपये.
हा.
हा बघा की ते बादचाच आहे.
गिरी.
<laughs> तर पोराने काय करायचे, नाद केलाच पाहिजे. फक्त ही जी बैल ह्यासनी मागत बसण्यापेक्षा
आता बर का, ही बैल माझ्या चुलत भावाचा आहे.
हा
मी प्रत्येक मैदानात नुसत्या गाड्या बघायसाठी जातो, पण एक अनुभव म्हणून जी मला बैल पसंत पडतो ती पसंत मी बैल पोरासनी म्हणतो याला आपल्याला ह्यो बैल लागतोय.
हा हा हा.
आणि माझ्या परस्पर जरी पोराने पायरा केला असला आणि मला जर फोन केला जरी अरे नाना ह्यो बैल घातलाय, तर त्यांना मी सांगतो ह्यो बैल आपल्या कामात पडत नाही. आपल्याला जर आपल्या मापाचा बैल जर आला, माझ्यापाशी बारका मोबाईल व्हिडिओचा नाही, पण बारका मोबाईल जर मापात जर बैल आला तर त्या पद्धतीनं बैल घालतो आम्ही. आता आम्हाला सांगितले दर्जाचा खोंड घातलाय, अरे नाना काय करावं लागलं, एक नंबर वासरू पळतोय म्हणून. जी माझ्या अनुभवातनं जी वासरं घातली या सुलतानला ती एकाही मैदानात वाया गेली नाही, अशी प्रत्येक मैदान आहे त्याची पळालेली.
आणि गट काढतोय म्हणजे 10-10 गाड्यात गट काढणं तरी सुखाचं आहे का?
हा, आणि कंप्लेंट त्याला हातात धरून म्हणलं तरी कंप्लेंट निकाला सोडेपर्यंत त्याचं काम आहे.
नाही कडपर्यंत बैल निकालाचा. आपण बघून पैर का करतो मग, त्यातलाच बघून करायचे ना.
हो, आम्ही प्रत्येक माझा बैल ह्यो चुलत भावाचा घरी जरी असला तरी मी स्वतः मोकळा बघायला जातो, पण बघितल्यानंतर जो बैल माझ्या नजरेत बसतो तो बैल वाया कधी गेला नाही. हे आतापर्यंत मैदान आहे.
हम्म.
ड्रायव्हर इजू ड्रायव्हर जाधववाडीकर, मी शिरा ड्रायव्हर आंधळीकरांच्या संघ आपल्या त्यांच्या गाडीवर मागं बसून प्रत्येक मैदानात गाडी बघायसाठी जातो.
हम्म.
आणि ती बी गाडी शिरा ड्रायव्हरनं सुद्धा या बैलाची आणलेली आहे. दैवडीत हातात वळून धरून बैल एक नंबरची गट एक नंबर काढलाय, त्याच्या जोडीला दादवाडीचं वासरू होतं. शरद.
नक्कीच 2 नंबर जसं विजू ड्रायव्हरनं सांगितलं की तुमच्या मापाचा तुमच्या तोला मोलाचा बैल बघा, मग अशानं कुणाला वायदी द्यायला लागणार नाही, कोणाची
हा,
लागत नाही,
घ्यायला
नाही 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 नाही,
द्यायला लागत नाही.
लागणार नाही.
तर
हा, आणि अशा पद्धतीनं खेळ खेळा.
तुमचा खर्च वाढतोय ते बचडा खर्च, पैसे द्यायला लागत नाही तर वायदी द्यायला लागत नाही, ते पोरांची बी हाऊस होती, गाडी तुमची चांगली पळती, असं आहे का नाही? तुम्ही ती 2 नंबरचेच हुडकून त्यातली त्यात पायरा करायचा. मी काय सांगितलं, मी 3 वाजेपासून ह्यो पायरा मला करायचे म्हणून मी 7 वाजेपर्यंत याची गाडीची मी पळूस तर बघाय थांबलोय. पोराशी म्हणलं थांबा, मला बैल बघायचे, आपल्याला ह्यो पायरा करायचा आहे. पाहुणीच आहे ती आंधळीची.
हो पाहुणेच आहे.
आता तुमचा पळला की तुमच्या माग लय चांगल्यातली लागतेली, पण त्यांना बी देऊ नका तुम्ही.
हा हा नाही लगेच.
नाही नाही, पण आम्हाला ती मापाला बैल लागल्याशिवाय आम्ही देणारच नाही ना. आमच्या म्हणजे कसं माहिती आहे, समजा त्यांचं तिथपर्यंत पोचतंय, आम्ही वायदी बिदी कोणाला बैलाला मागतच नाही.
आणि कसं आहे, आपलं सुद्धा वासरू किती पळतंय त्याच्या ह्याच्यावर बैल घातला पाहिजे तुम्ही.
हा,
उग त्याला अजून कळत नाही काय आणायची फायनलची बैल घालायची, ते पडणार लागणार मोडल काय होईल. दार पडला 6 वाजता की तुम्ही थांबलंच पाहिजे, गाडीवाल्याने थांबलं पाहिजे, गाडीवाल्याने त्याला म्हणलं पाहिजे कमिटीला, हे बाबा आम्ही काय बैल पळवणार नाही बाबा, उद्या घ्या सकाळ, काय फरक पडतोय बोलणं.
बरोबर की.
तुम्ही रातची गेली कुणीकडे गाडी पडलं लागलं तर तुमचाच तोटा होणार आहे ना, त्याचं काय जाणार आहे, ते आयोजक आहे त्यांचं काय जाणार आहे का?
अंधार पडल्यावर नाही पळली पाहिजे.
काय तुम्हाला देणार आहे का बैल मोडला पडला तर भरून का दिलाय कोणाचा?
नाही नाही
मग असं नाही का, आयोजकाची काय चूक नाही, आपण बी थांबलं पाहिजे.
नाही, आता मला नाही काय बोलायचं, हे तुझ्यापाशी धर, तुला काय बोलायचं.
आपण बैलवाली थांबनाच झालोय, गाड्या मांडताना बी पुढे पुढे गाड्या चालू, तशा काय गाड्या लय एक नंबर करते का, असं काय नाही. जाग्यावर जितकी तुमची गाडी मांडून सुटेल तितकी तुम्ही चांगलं पाळणार आहे, ध्यानात ठेवायचं. तुमची दोन्ही बैल बी बरोबरीत सुटणार आहे, ती मागं मोरं बैल सुटणार नाही. जितकी तुम्ही गाड्या थांबून सुटतील, जेवढ्या तुम्ही वडत पुढं सारत वडून घ्याल गाड्या सोडाल का ना, तितका बैल मागं मोरं झाला की अडकणाराला बैल तासात जाणार, तासात गेला की संपला तुमचा विषय.
मित्रांनो बघा, बोल बोललेत कडू लागतील तुम्हाला पण खरं आहेत. असे ड्रायव्हर आणि असे बैलगाडी मालक जुने आहेत ना, खरोखर चांगले अजून सुद्धा मैदानात खेळतात म्हणून मैदान व्यवस्थित आहेत. नक्कीच हा बैल चांगला पळतोय आणि आज फायनलला राहावा अशी माझी अपेक्षा आहे. थांब, बोलणार आहे तुम्ही?
बोलणार आहे.
हा बोला.
ते आमच्या बैलाची पहिल्यापासून आदत असल्यापासून किरण चव्हाण आंधळी म्हणून असं सुट्टी मेकर आहेत, त्यांचं लय मोलाचं मार्गदर्शन, म्हणजे बाबा बैल बघणं सगळं सगळ्या गोष्टी, बाबा बैलाला लागलं कुठं काय झालं सगळं, म्हणजे सगळ्यात जास्त काळजी कोण आमच्या ग्रुपमध्ये घेत असेल तर तो माणूस. पण कसं आहे, आज त्यांना काम लागलं जरा, त्याच्यामुळे ते काय आलं येऊ शकले नाहीत. पण त्यांचं काल होता गटाला, पण त्याच्याशिवाय दुसरं कोण म्हणजे बैलाचं देखभाल बऱ्यापैकी ते त्यांच्याकडेच असतं सगळं.
नक्कीच आज नाव करल बैल तुमचा.
हो 100%.
मंडळी, ज्याप्रमाणे मालक बोलले व्हिडिओमध्ये एवढ्या कॉन्फिडन्सनं बोलली की 2 नंबरातलं पायरं केलं आणि या पायरं करून या आजच्या कोरेगावच्या मैदानामध्ये मित्रांनो ही गाडी बोलल्याप्रमाणे फायनललाही राहिली.